नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेती आणि सरकारी योजना या युट्यूब चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजना अंतर्गत येणाऱ्या दिव्यांग बांधव, विधवा महिला, ज्येष्ठ नागरिक आणि सर्व निराधार लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण एक छोटा अर्ज न केल्यामुळे तुम्हाला मोठा फायदा गमवावा लागू शकतो. मंडळी, मी सुरुवातीला सांगते, कारण खूप लोकांची हीच मोठी चूक होते. सरकार योजना जाहीर करते, सवलत जाहीर होते, पण फक्त अर्ज केला नाही म्हणून हजारो लोकांचा फायदा जातो. आता बघा, जर तुम्ही घरपट्टी, पाणीपट्टी किंवा दिवाबत्ती कर समजा 2000, 3000 किंवा 5000 रुपये असेल, तर त्यातले अर्धे पैसे माफ होऊ शकतात. पण फक्त एक साधा अर्ज दिला नाही म्हणून तो फायदा मिळत नाही आणि नंतर लोक म्हणतात, आम्हाला माहितीच नव्हती, कोणी सांगितलीच नाही. म्हणून मी सांगतेय, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण पुढे मी तुम्हाला अर्ज कधी करायचा, कुठे करायचा आणि अर्ज नसेल तर नेमकं काय नुकसान होईल हे सगळं सोप्या भाषेत सांगणार आहे. म्हणून कृपया व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की पहा, कारण हा विषय थेट तुमच्या खिशाशी संबंधित आहे. मंडळी, इथे 50% सवलत हा शब्द फक्त ऐकायला मोठा वाटतो, पण प्रत्यक्षात तो खूप मोठा आर्थिक दिलासा आहे. कारण बघा, गावात राहणाऱ्या अनेक निराधार बांधवांची घरपट्टी, पाणीपट्टी, दिवाबत्ती कर 1 ते 2 वर्षांची थकलेली असते. आता समजा तुमची एकूण थकबाकी 2000 रुपये आहे किंवा 4000 रुपये आहे, तर त्यातले अर्धे पैसे माफ होणार आहेत. म्हणजे तुम्हाला पूर्ण रक्कम नाही, फक्त 50%च भरायची आहे. आणि ही सवलत घरपट्टी वेगळी, पाणीपट्टी वेगळी, दिवाबत्ती वेगळी अशी नसून एकूण रकमेवर 50% सूट मिळते. म्हणूनच मंडळी, ही योजना केवळ कागदावरची नाही, तर तुमच्या रोजच्या खर्चावर थेट परिणाम करणारी योजना आहे. पण लक्षात ठेवा, ही सवलत फक्त ग्रामपंचायत हद्दीत राहणाऱ्यांसाठी आहे आणि अर्ज केल्यावरच मिळणार आहे. मंडळी, ग्रामपंचायत म्हणजे फक्त कर भरण्याचं ठिकाण नाही, तर आपल्या रोजच्या आयुष्याशी जोडलेली सगळ्यात महत्वाची कार्यालय आहे. आज कोणालाही उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, जात प्रमाणपत्रासाठी कागद, घरकुल, पेन्शन, शिष्यवृत्तीची कागदपत्रे ग्रामपंचायतीचीच गरज लागते. पण जर तुमची घरपट्टी, पाणीपट्टी किंवा दिवाबत्ती कर थकीत असेल, तर अनेक ठिकाणी सांगितलं जातं की आधी थकबाकी भरा, मग काम होईल. आणि मग काय होतं, निराधार माणसाकडे एकदम पूर्ण रक्कम भरण्याची क्षमता नसते. काम अडकतं, दाखले मिळत नाहीत आणि त्याचा फटका इतर योजनांवरही बसतो. म्हणूनच ही 50% सवलत म्हणजे फक्त सूट नाही, तर काम अडू नये यासाठीचा उपाय आहे. कागदपत्रे वेळेत मिळावीत यासाठीची मदत आहे आणि निराधार बांधवांना थोडा आर्थिक दिलासा देणारी योजना आहे. म्हणून मंडळी, ही संधी सोडू नका, कारण एकदा सवलत मिळाली की पुढची सगळी कामं सोपी होतात.
मंडळी, इथे सगळ्यात मोठा गैरसमज होतो तो हाच, सरकारने घोषणा केली म्हणजे आपोआप सवलत मिळेल. तसं अजिबात नाही. सरकारने फक्त संधी दिलेली आहे, पण ती संधी घ्यायची की नाही हे आपल्या हातात आहे. आणि ती संधी घेण्याचा एकच मार्ग आहे, ग्रामपंचायतीमध्ये अर्ज देणं. जर अर्ज दिला नाही तर तुमचं नाव यादीत जाणार नाही, ठरावात येणार नाही आणि सवलत मिळणार नाही. नंतर कितीही म्हणलात, सरकारने सांगितलं होतं, योजना होती, पण अर्ज नसेल तर ग्रामपंचायत काहीही करू शकत नाही. म्हणूनच मंडळी, इथे वेळ काढणं, दुर्लक्ष करणं किंवा नंतर पाहू असं म्हणणं हेच सर्वात मोठं नुकसान आहे. लक्षात ठेवा, अर्ज सवलत, अर्ज नाही पूर्ण रक्कम. हा नियम सरळ आणि स्पष्ट आहे. मंडळी, हा मुद्दा नीट लक्षात ठेवा, कारण इथे एक दिवसाचाही उशीर चालणार नाही. 31 डिसेंबर ही फक्त तारीख नाही, तर या सवलतीची अंतिम मर्यादा आहे. जर तुम्ही 31 डिसेंबरच्या आत ग्रामपंचायतीमध्ये अर्ज दिला तरच तुमचं नाव पात्र यादीत जाईल, ग्रामपंचायतीच्या ठरावात समावेश होईल आणि तुम्हाला 50% सवलत मिळेल. पण जर उद्या देऊ, पुढच्या आठवड्यात पाहू असं करत राहिलात आणि 31 तारीख निघून गेली तर अर्ज स्वीकारला जाणार नाही, सवलत मिळणार नाही, पूर्ण रक्कम भरावी लागेल. म्हणून मंडळी, हा विषय उद्यावर ढकलू नका. आज नाही तर आजच, पण 31 डिसेंबरच्या आत अर्ज देणं अत्यंत गरजेचं आहे. मंडळी, सर्वात आधी एक गैरसमज दूर करते. हा कोणताही मोठा सरकारी फॉर्म नाही, कुठली वेबसाईट नाही, कुठले पैसे देण्याची गरज नाही. फक्त साध्या कागदावरचा अर्ज आहे. अनेक जण म्हणतात अर्ज खूप अवघड असतो, फॉर्म कुठे मिळेल? पण इथे तसं काहीच नाही. व्हिडिओमध्ये जो नमुना दाखवला आहे तो फक्त नीट वाचा, व्हिडिओ थांबवा आणि त्याच शब्दात त्याच पद्धतीने एका कोऱ्या कागदावर अर्ज लिहा. नाव, पत्ता, आपण निराधार लाभार्थी आहोत हे नमूद करा आणि घरपट्टी किंवा पाणीपट्टी किंवा दिवाबत्ती करावर 50% सवलत मिळावी असं स्पष्ट लिहा. त्यानंतर तो अर्ज थेट आपल्या ग्रामपंचायतीमध्ये जमा करा. कोणाकडे द्यायचा, कुठे द्यायचा यात गोंधळ नको. ग्रामसेवक कार्यालयात अर्ज द्यायचा आहे. मंडळी, अर्ज लिहायला 10 मिनिटे लागतील, पण फायदा हजारो रुपयांचा होऊ शकतो. म्हणून हा छोटा प्रयत्न नक्की करा. मंडळी, इथे एक महत्वाची प्रक्रिया आहे जी अनेकांना माहीत नसते. राज्य सरकारने प्रत्येक ग्रामपंचायतीला स्पष्ट सांगितलं होतं, ग्रामसभा घ्यायची, त्यामध्ये ग्रामसभेत ठराव मंजूर करायचा. हा ठराव कशासाठी? तर गावात जे निराधार लाभार्थी आहेत त्यांची घरपट्टी, पाणीपट्टी किंवा दिवाबत्ती कर थकीत असो किंवा चालू वर्षाचा असो, त्यावर 50% सवलत द्यायची. पण मंडळी, ग्रामसभा म्हणजे सर्वांना आपोआप सूट असं नाही, कारण ग्रामसभेमध्ये नावांची यादी तयार केली जाते आणि ही यादी अर्जाच्या आधारेच बनते. म्हणजे ज्यांनी अर्ज केला, ज्यांची माहिती ग्रामपंचायतीकडे आहे, त्यांचा समावेश ठरावात होतो. जर अर्ज नसेल तर तुमचं नाव यादीत येणार नाही, ठरावात येणार नाही आणि सवलत मिळणार नाही. म्हणूनच मंडळी, फक्त ग्रामसभा झाली म्हणून आपण सुरक्षित आहोत असं समजू नका. आपण सुरक्षित आहोत असा समज करून घेऊ नका. अर्ज केला तरच ठरावात नाव येईल आणि ठरावात नाव आलं तरच सवलत मिळेल. ही प्रक्रिया समजून घेतली तर कुठलाही गोंधळ राहणार नाही.
मंडळी, इथे मी अगदी सरळ आणि स्पष्ट सांगते, जर तुम्ही अर्ज केला नाही किंवा 31 डिसेंबरच्या आधी ग्रामपंचायतीत अर्ज दिला नाही तर पुढे कोणताही पर्याय उरणार नाही. मग काय होईल? पूर्ण रक्कम भरावी लागेल. घरपट्टी, पाणीपट्टी, दिवाबत्ती कर जशी आहे तशी 50% सवलत मिळणार नाही, कारण सवलत ही फक्त अर्ज करणाऱ्यांसाठी आहे आणि ग्रामपंचायत तुम्हाला कर भरण्याची सूचना देईल. इथे एक गोष्ट लक्षात ठेवा मंडळी, ग्रामपंचायत चुकीची ठरत नाही, कारण कर भरणे हा प्रत्येक नागरिकाचा कायदेशीर कर्तव्य आहे. नंतर आपण म्हणाल, आम्ही निराधार आहोत, आमच्याकडे पैसे नाहीत. पण अर्जच केला नसेल तर ग्रामपंचायतीकडे तुमच्यासाठी कोणताही आधार राहत नाही. म्हणूनच मंडळी, नुकसान टाळायचं असेल तर एकच मार्ग आहे, वेळेत अर्ज करा आणि 50% सवलत मिळवा. मंडळी, आता सगळ्या व्हिडिओचा सार एका वाक्यात सांगते. सरकारने सवलत दिली आहे, पण ती मिळवायची किल्ली आपल्या हातात आहे आणि ती किल्ली म्हणजे अर्ज. लक्षात ठेवा, 50% सवलत हवी असेल तर अर्ज करणंच लागणार आहे. 31 डिसेंबर ही फक्त तारीख नाही, तर शेवटची संधी आहे आणि जर अर्जच नसेल तर कितीही पात्र असला तरी सवलत मिळणार नाही. मंडळी, हा विषय मोठा नाही, अवघड नाही, पण दुर्लक्ष केलं तर नुकसान मोठं आहे. म्हणून विनंती करते, आजच किंवा उद्या, पण 31 डिसेंबरच्या आधी आपला अर्ज ग्रामपंचायतीत नक्की द्या. हा छोटा निर्णय तुमचे हजारो रुपये वाचवू शकतो. मंडळी, ही माहिती फक्त ऐकून ठेवण्यासाठी नाही, तर ज्यांना खरोखर गरज आहे त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आहे. आपल्या गावात, शेजारच्या वाडीत किंवा नातेवाईकांमध्ये असे अनेक निराधार बांधव असतील ज्यांना अजूनही अर्ज करायचा आहे, 31 डिसेंबर तारीख आहे हे माहीत नसेल. तुम्ही हा व्हिडिओ फक्त एकदा शेअर केला तरी एखाद्या गरजू माणसाचे हजारो रुपये वाचवू शकता. म्हणूनच मंडळी, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमच्या गावात ग्रामपंचायत अर्ज स्वीकारते का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. यामुळे इतर प्रेक्षकांनाही खूप मदत होईल. आणि अशा सरकारी योजना, अनुदान आणि शेतकरी निराधारांसाठी महत्त्वाच्या अपडेटसाठी शेती आणि सरकारी योजना या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अजून नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.